नमस्कार मित्रांनो, टी आर सी मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. तर मित्रांनो, झी मराठी वाहिनीवरील नवरी मिळे हिटलरला ही मालिका सध्या अतिशय उत्कंठवर्धक वळणावर आलेली पाहायला मिळत आहे. मालिकेमध्ये गुढीपाडवा विशेष भाग आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. मात्र असे असताना जर मालिकेमध्ये आता एका अभिनेत्रीची एंट्री होणार आहे. या मालिकेच्या गुढीपाडवा विशेष भागामध्ये मालिकेत एजेची पहिली पत्नी अंतरा ही एंट्री घेणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशीच ते आजीला दिसते, त्यामुळे तिला पाहून आजीला तर मोठा धक्काच बसतो आणि मालिकेत आलेला हा ट्विस्ट पाहून प्रेक्षक देखील आता चिंतेत पडले आहेत. आता लीलाचं कसं होणार? एजी लीलाची जोडी किती छान होती. या अंतराला फोटोमधून बाहेर कशाला काढलं? आता एजे हा पुन्हा अंतराकडे जाईल, मग लीलाचं काय होणार? प्लीज अंतराला मालिकेत दाखवू नका, प्रेक्षकांना नाराज करू नका. ही एकच मालिका आम्ही आवडीने बघत असतो आणि आम्हाला एजी लीलाची जोडी खूप खूपच आवडते, त्यामध्ये अंतराला आणून तुम्ही ही मालिका बोर करू नका अशी आम्ही विनंती करतो, असे म्हणत प्रेक्षक आता या मालिकेच्या प्रोमोवर कमेंट करत आहेत. तर मालिकेत अंतराच्या एंट्रीने लीलाचा आता पुढे काय होणार? तुम्हाला काय वाटतं हे कमेंट करून नक्की सांगा.